ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संगीता हारगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला शहर जिल्हाध्यक्षपदी निवड. प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते निवडीचं दिलं पत्र. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेविका संगीता हारगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्षपदी सौ संगीता अभिजित हारगे यांची आज मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये महिला प्रदेशाध्यक्षा सौ रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते निवडीचं पत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी अल्पसंख्याक सेलचे जिल्हा अध्यक्ष आयुब भाई बारगेर, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, सौ शारदा विजय माळी, सौ भुवनेश्वरी महेश बसरगे व इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई कार्यालयामध्ये संगीताताई हारगे यांची सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ताईंचं काम हे गेले अनेक वर्ष खूप उत्तमरित्या त्या काम करत आहेत. नगरसेविका म्हणून दोन टर्म त्या निवडून आल्या आहेत. जेव्हा पुराची परिस्थिती आलेली होती दोन हजार एकोणावीसमध्ये, त्यांनी त्यावेळेस ग्राउंडवर उतरून काम केलं होतं. पुरातल्या एफेक्टेड लोकांसाठी स्वतः तिथे जाऊन त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी मदत कार्य त्यांनी खूप उत्तमरित्या केलं होतं. त्यांचं काम हे कायम पक्षासाठी आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, पवार साहेब असतील, सुप्रियाताई ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने त्या उत्तमरित्या काम करतातच आहेत. अजून आता त्यांच्या खांद्यावरती आम्ही शहर अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्या उत्तमरित्या संघटन करून पक्षाला बळ देण्याचं काम करतील हा आम्हाला विश्वास आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने ताईंना शुभेच्छा. संगीताताई उत्तमरित्या पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहतील.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.